Sushma Swaraj, Sheila Dikshit, atishi marlena यांच्यानंतर चौथ्यांदा दिल्लीला Rekha Gupta यांच्या रूपानं महिला मुख्यमंत्री लाभल्या. प्रवेश साहेब सिंग वर्मा, मनिंदर सिंग सिरसा, विजेंद्र गुप्ता, हर्ष महाजन, आशिष सूद यांच्यासारखे मातब्बर चेहरे रेसमध्ये असताना या सर्वांना डावलून भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाने पहिल्यांदा निवडून आलेल्या Rekha Gupta यांना दिल्लीचं मुख्यमंत्री केले. आता भारतीय जनता पार्टीने दिल्लीमध्ये नवख्या Rekha Gupta यांना मुख्यमंत्री का बरं केलं? तर मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे Rekha Gupta ज्या समाजामधून येतात तो वैश्य समाज आणि ह्या वैश्य समाजाचा दिल्लीच्या राजकारणामध्ये मोठा प्रभाव आहे आणि दिल्लीचे माजी मुख्यमंत्री arvind kejriwal हे सुद्धा या वैश्य समाजातूनच येत होते. आणि ही जी वैश्य समाज आहे, म्हणजे ज्याला आपण बनिया म्हणतो, ही बनिया भारतीय जनता पार्टीची वोट बँक. भारतीय जनता पार्टीने Rekha Gupta यांच्या रूपानं आपली वोट बँकसुद्धा खुश ठेवण्याचं काम केलं दिल्लीमध्ये. त्यानंतर एका महिलेला मुख्यमंत्री करून दिल्लीमध्ये जे 45% महिला वोटर आहे आणि भारतीय जनता पार्टीने ज्या महिलांसाठी स्कीम ह्या निवडणुकीच्या आधी आणल्या होत्या त्याच्यावरती त्यांनी शिक्कामोर्तब केला. इवन महिला वोटरवरती भारतीय जनता पार्टीने जास्त लक्ष Rekha Gupta यांच्या माध्यमातून दिले. आता हे झाले पॉलिटिकल कारण. यामध्ये आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे असं की भारतीय जनता पार्टी किंवा भारतीय जनता पार्टीचं केंद्रीय नेतृत्व एक मॅसेज देण्याचा प्रयत्न करते आपल्या कार्यकर्त्यांना की सर्वसामान्य कार्यकर्तासुद्धा भाजपमध्ये मुख्यमंत्री पदापर्यंत जाऊ शकतो. म्हणजे आपण म्हणतो ना, सतरंजा उचलणारी सुद्धा, आणि जर त्यांनी निष्ठेने जर संघटनेचं काम करत राहिलं तर कधी ना कधी त्याला फळ भेटतं. हा संदेश देण्याचा प्रयत्न Rekha Gupta यांच्या रूपानं भारतीय जनता पार्टीने केला आहे. Rekha Gupta यांची जर पॉलिटिकल कारकीर्द जर बघितली तर Rekha Gupta ह्या कॉलेज जीवनापासून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये सक्रिय राहिल्या. स्टुडंट विंगच्या पॉलिटिक्सपासून त्यांची राजकारणाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर 2004च्या दरम्यान त्या भारतीय जनता पार्टी युवा मोर्चामध्ये त्यांनी काम सुरू केलं. आता सध्या त्या पहिल्यांदा शालीमार बाग ह्या विधानसभा मतदारसंघामधून आम आदमी पार्टीच्या उमेदवार यांना जवळपास 29,595 मताने ह्या Rekha Gupta यांनी त्यांचा पराभव केला.
आणि Rekha Gupta यांची आणखी एक ओळख म्हणजे अशी की Rekha Gupta ह्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मर्जीतल्या आहे. असं सांगितलं जातंय की Rekha Gupta यांचं नाव हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघानेच पुढं केलं होतं आणि संघाने नाव पुढं केलं असल्यामुळं भारतीय जनता पार्टीला Rekha Gupta यांना मुख्यमंत्री करण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. आता काही लोक म्हणतील की प्रवेश साहेब सिंग वर्मा हे जाट समाजातले मोठे नेते दिल्लीमधले, आणि जर pravesh Varma यांना जर मुख्यमंत्री केलं असतं, आणि pravesh Varma यांचा प्लस पॉईंट असा की pravesh Varma यांनी arvind kejriwal यांचा पराभव नवी दिल्लीमधून केला. जर pravesh Varma यांना मुख्यमंत्री केलं असतं तर याचा फायदा भारतीय जनता पार्टीला 3 राज्यांमध्ये झाला असता, हरियाणा, त्यानंतर उत्तर प्रदेश, त्यानंतर राजस्थान, असं काही लोकांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचं राजकीय थॉट हे पुढचे, हे जे पॉलिटिकल पंडित हे जाट मतदानाचं जे कॅल्क्युलेशन मांडतायत प्रवेश साहेब सिंग वर्मा यांच्या रूपानं, भारतीय जनता पार्टी ही Rekha Gupta यांच्या रूपानं महिला वोटर आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करते देशभरामध्ये, देशभरामध्ये म्हणण्यापेक्षा हिंदी बेल्टमध्ये. कारण भारतीय जनता पार्टीच्या जेवढे मुख्यमंत्री आहेत त्यामध्ये एकही महिला मुख्यमंत्री नाही आहे. दिव्या कुमारी या राजस्थानचे उपमुख्यमंत्री आहेत, पण उपमुख्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री यांच्यात काही फरक नसतो. उपमुख्यमंत्रीपद हे फक्त नावाला असतं पद, कारण मेन पॉवर जी असते ही CMकडे असते. Rekha Gupta यांच्या रूपानं भाजपने हिंदी बेल्टमधले जे वुमन्स वोटर आहे, ज्या महिला वोटर आहे, त्यांनासुद्धा आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीने केला आहे. आणि एक सर्वसामान्य घरातून येणाऱ्या आणि महिलेला, आणि जी महिला विद्यार्थी परिषदेपासून म्हणजे कॉलेज जीवनापासून भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी काम केलं आहे, संघटनेमध्ये काम केलं आहे. इवन आतासुद्धा या ज्या Rekha Gupta आहेत या भारतीय जनता पार्टी दिल्लीचे जे युनिट आहे या युनिटच्या त्या महासचिव आहेत. आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या जे त्यांचं महिला विंग आहे, देशाचं जे युनिट आहे त्या युनिटच्या Rekha Gupta ह्या उपाध्यक्ष आहेत सध्या. या आधीसुद्धा 2 वेळा 2015 आणि 2020ला भारतीय जनता पार्टीने त्यांना उमेदवारी दिली होती, पण दुर्दैवाने त्यांचा पराभव झाला. त्यानंतर त्या MCDच्या निवडणुकीमध्ये त्या पार्षद म्हणजे कॉर्पोरेटर राहिलेले आहेत आणि दिल्लीचं ग्राउंडचं राजकारण त्यांना माहिती. आणि त्याबरोबर आणखी एक महत्त्वाचा विषय असा की त्या ज्या बनिया समुदायामधून येतात त्या बनिया समुदायाची दिल्लीतल्या राजकारणावरती पकड राहिली. म्हणजे इवन तुम्ही जर आता भारतीय जनता पार्टीकडून जर मुख्यमंत्री पदासाठी जर आघाडीवरती जर काही नावं जर बघितली, त्यामध्ये प्रवेश साहेब सिंग वर्मा हे जाट समाजाचे सोडता लीडर, तर यामध्ये वीरेंद्र गुप्ता, हर्ष महाजनी आणि Rekha Gupta ह्या लोकांचं नावं होते. आणि हे तिन्ही लोकं जे आहेत हे या बनिया म्हणजे वैश्य समाजातून येतात. आणि हा जो बनिया समाज आहे ज्याला म्हटलं जातं की शेठजी आणि भटजीची पार्टी, तर याच्यामधला जो शेठजी आहे तो हा बनिया समाज आहे. आणि या भारतीय जनता पार्टीच्या मागं हा कायम उभा राहिलेला आहे. आणि त्यामुळं Rekha Gupta यांच्या रूपानं भारतीय जनता पार्टीला एक वैश्य मुख्यमंत्री करून त्यांनी आपली वोट बँकला खुश करण्याचं काम Rekha Gupta यांच्या माध्यमातून केलं. आता भारतीय जनता पार्टीकडं मध्य प्रदेशमध्ये OBC मुख्यमंत्री आहे, राजस्थानमध्ये ब्राह्मण आहे, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण आहे, गुजरातमध्ये पटेल, त्यानंतर मित्रांनो छत्तीसगडमध्ये आदिवासी आहे, त्याचबरोबर नायब सैनी यांच्या रूपानं मायक्रो OBC यांनासुद्धा भारतीय जनता पार्टीने प्रतिनिधित्व दिलं आहे. पण भाजपकडं जी भाजपची पारंपरिक वोट बँक आहे ती म्हणजे बनिया, या बनिया समाजाचं प्रतिनिधित्व भारतीय जनता पार्टीकडं नव्हतं. त्यामुळं Rekha Gupta यांच्या रूपानं भारतीय जनता पार्टीने बनिया समाजाला खुश करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा विषय असा की दिल्लीमध्ये जी एक परंपरा आहे की दिल्लीमध्ये जर महिला मुख्यमंत्री असती तर ही जी महिला मुख्यमंत्रीच्या नेतृत्वाखाली जे काम होतं, किंवा एक उदाहरण द्यायचं झालं तर शीला दीक्षित ह्या 15 वर्ष दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या काँग्रेस पार्टीच्या. शीला दीक्षित यांनी ज्या पद्धतीने दिल्लीमध्ये काम केलं होतं, खास करून इन्फ्रास्ट्रक्चरचं म्हणा, रोड, स्कायवे, मेट्रो स्टेशन, अत्यंत सुंदर काम हे शीला दीक्षित यांनी केलं होतं. पण शीला दीक्षित ह्या निवडणूक 2013ला हारल्या आणि दिल्लीच्या मागं साडेसाती सुरू झाली आणि arvind kejriwal हे दिल्लीच्या सत्तेवरती आले. 10-12 वर्ष arvind kejriwal हे दिल्लीचे मुख्यमंत्री होते, पण जेवढं काम एका महिलेने केलं शीला दीक्षित यांनी, तेवढं काम ह्या IRS ऑफिसरला, रिटायर IRS officer मफलरधारी केजरीवाल याला करता आले नाही, ही वस्तुस्थिती होती. आणि शीला दीक्षित यांची पायगुण म्हणा तुम्ही, ज्या वेळेस शीला दीक्षित या दिल्लीच्या सत्तेवरून बाजूला गेल्या तेव्हापासून दिल्लीमध्ये भारतीय जनता सॉरी काँग्रेस पार्टीचा जो वोट शेअर होता ना, हा वोट शेअर अवघ्या 4%वरती आला होता. म्हणजे एवढं काम एका महिलेने दिल्लीमध्ये करून ठेवलं होतं आणि Rekha Gupta यांना हीच शीला दीक्षित यांची लेगसी पुढे घेऊन जायची. त्यामुळं atishi marlena असतील किंवा सुषमा स्वराज असतील, atishi marlena यांना कमी वेळ भेटला. केजरीवाल जेलमध्ये गेल्याच्या नंतर जो थोडासा 2-3 महिन्याचा कालावधी त्यांना भेटला, पण त्या कालावधीमध्ये सुद्धा त्यांनी थोडं काम दिल्लीमध्ये करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे दिल्लीचे एक इतिहास राहिला की दिल्लीमध्ये जर महिला मुख्यमंत्री असते तर दिल्लीमध्ये कामं होतात. आणि भारतीय जनता पार्टीने Rekha Gupta यांना मुख्यमंत्री करून एका दगडामध्ये अनेक पक्षी मारलेत. आता काही लोक म्हणतात की Rekha Gupta पहिल्यांदाच आमदार झाले. तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, Rekha Gupta यांचं वय जवळपास 50 वर्ष वय आहे आणि ह्या विद्यार्थी दशेपासून भारतीय जनता पार्टीत आहे, स्टुडंट पॉलिटिक्समध्ये आहे, दिल्लीमध्ये MCDमध्ये त्या पार्षद राहिल्यात, म्हणजे कॉर्पोरेटर राहिल्यात. त्यामुळे त्यांना ग्राउंडचे प्रॉब्लेम माहिती आहेत. तुम्ही एकदा आमदार होता किंवा तुम्ही 5 वेळा आमदार होता यांनी काही फरक नाही पडत, तुमचं काम करण्याची कॅपेबिलिटी किती आहे हे खूप महत्त्वाचं असतं. आता राजस्थानमध्ये सुद्धा भजनलाल शर्मा यांच्या रूपानं पहिल्यांदा आमदार झालेला व्यक्ती भारतीय जनता पार्टीने मुख्यमंत्री केला. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा ज्या मोहन यादव यांचं 2004ला तिकीट भाजपने कापलं होतं, ते मोहन यादव यांना भारतीय जनता पार्टीने मुख्यमंत्री केलं. ज्या विष्णुदेव सायला छत्तीसगडमधून भारतीय जनता पार्टीने प्रदेशाध्यक्षपदापासून पायउतार त्यांना व्हावं लागलं होतं, त्यानंतर लोकसभेमध्ये विष्णुदेव साय यांचं तिकीट भाजपने कापलं होतं, त्यांना भाजपने छत्तीसगडमध्ये मुख्यमंत्री केलं आहे. आणि उडीसामध्ये सुद्धा जे भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री आहेत मोहन मांझी, हे सुद्धा 2 टर्म निवडून आले उडीसामध्ये, म्हणजे 2019 आणि 2024ला त्यांना भारतीय जनता पार्टीने मुख्यमंत्री केले. म्हणजे जरी Rekha Gupta पहिल्यांदा जरी निवडून आल्या असल्या तरी त्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे, संघटनेमध्ये काम करण्याचा त्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे. त्याचबरोबर जर तुम्ही प्रशासनाचं जर बोलाल तर त्यांनी MCDमध्ये काम केले, त्या कॉर्पोरेटर राहिल्या, त्यांना ग्राउंडच्या समस्या दिल्लीच्या माहिती आहेत. कारण दिल्लीत जर तुम्ही बघितलं तर दिल्लीमध्ये काम करण्यासारखं म्हणजे जसं बाकीच्या राज्यांमध्ये असतं, कारण दिल्ली एक अर्धराज्य आहे, दिल्ली हा युनियन टेरिटरी म्हणजे केंद्रशासित प्रदेश आहे. दिल्ली काय पूर्ण राज्य नाही, जसं महाराष्ट्र, बिहार, गुजरात हे जसे पूर्ण राज्य, तसं दिल्ली नाही आहे. त्यामुळे बाकीच्या राज्यांमध्ये जसं काम होतं तसं दिल्लीमध्ये होत नाही. दिल्लीचं जर खऱ्या अर्थाने जर बघितलं तर 60% काम जे आहे हे दिल्लीचे जे गव्हर्नर असतात, लेफ्टनंट गव्हर्नर ज्याला आपण उपराज्यपाल असतात दिल्लीचे, त्यांच्यामार्फत होत असतं. म्हणजे दिल्लीचं जवळपास 60% जे काम असतं हे केंद्राच्या अखत्यारीमध्ये येतं. त्यामध्ये पोलीस असतील किंवा रस्त्याचा विषय असेल किंवा बाकीच्या सर्व विषय असतील. आणि दिल्ली सरकारकडं बेसिक जसं आपल्या मुंबई महानगरपालिकेमध्ये काम चालतं, वॉटर, गटर, मीटर, हेल्थ यांच्यासारखे कामं या दिल्ली सरकारकडं असतात. त्यामुळं जे पॉलिटिकल पंडित जे गणितं मांडतात की Rekha Gupta यांना झेपल, Rekha Gupta यांना होईल का, तर भारतीय जनता पार्टी थंड करून खाणारी पार्टी. त्यामुळे Rekha Gupta यांच्या जी निवड त्यांनी केलेली आहे, त्यांनी 15 वर्षाचा विचार करून Rekha Gupta यांची निवड केली. आणि राहिला विषय प्रवेश साहेब सिंग वर्मा यांचा, तर भारतीय जनता पार्टीने नॉन जाट पॉलिटिक्स किंवा जे डॉमिनेटिंग कास्ट आहे त्यांच्या विरोधामध्ये राजकारण करण्याचा आज नाही तर 2014पासून सुरू केले. म्हणजे ज्या हरियाणामध्ये कुणी इमॅजिनसुद्धा करू शकत नव्हतं की जाट समाजाशिवाय दुसरा एखादा व्यक्ती मुख्यमंत्री होऊ शकतो, त्या हरियाणामध्ये पंजाबी खत्री समुदायातून येणारे मनोहरलाल खट्टर मुख्यमंत्री झाले. ज्या महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्षे मराठा डॉमिनेटिंग पॉलिटिक्स राहिले, म्हणजे मनोहर जोशी, अंतुले हे मोजके नावं, सुशीलकुमार शिंदे हे सोडता महाराष्ट्राचे यशवंतराव चव्हाणांपासून तर थेट एकनाथ शिंदेपर्यंत हे जास्तीत जास्त मराठा मुख्यमंत्री राहिले.
भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये मराठा मुख्यमंत्री न करता एका ब्राह्मणाला महाराष्ट्र भाजपने मुख्यमंत्री केले. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचं राजकारण आहे की जी डॉमिनेटिंग कास्ट आहे ते नॉन जाट, नॉन मराठा किंवा उत्तर प्रदेशमध्ये नॉन यादव असं राजकारण भारतीय जनता पार्टी करत आली. इवन गुजरातचं जर उदाहरण द्यायचं झालं तर narendra modi ज्या तेली समाजामधून येतात, narendra modi हे गुजरातचे जवळपास 3 वेळा मुख्यमंत्री झाले. पण वस्तुस्थिती अशी आहे, या गुजरातमध्ये narendra modi यांच्या समाजाचा साधा नगरसेवकसुद्धा निवडून येणार नाही, म्हणजे एवढीसुद्धा संख्या त्यांची नाही आहे. पण तरीसुद्धा हे 3 वेळा गुजरातचे मुख्यमंत्री झालेत आणि 3 वेळा या देशाचे प्रधानमंत्री झाले. त्यामुळं जो राजकारणामध्ये जो कास्ट पॉलिटिक्स आहे, हे कास्ट पॉलिटिक्स हे मोडण्याचं काम भारतीय जनता पार्टीने वेळोवेळी केलं आहे. जसं त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये केलं, महाराष्ट्रात केलं, राजस्थानमध्ये केलं, हरियाणामध्ये केलं, मध्य प्रदेशमध्ये केलं, छत्तीसगडमध्ये केलं, तसं त्यांनी यावेळेस दिल्लीमध्ये सुद्धा केलं.